Dhananjay Munde यांनी आपल्या बालेकिल्ला परळीमध्ये आपला मान राखलेला आहे आणि पुन्हा एकदा डबल धमाक्यामध्ये ते निवडून आलेले आहेत. धनंजय मुंडे पुन्हा एकदा परळी मतदारसंघातून निवडून आलेले आहेत. निवडूनच आले नाहीत तर त्यांना महाराष्ट्रामधून भरघोस मतं, सर्वाधिक मतं त्यांना मिळवलेले आहेत. म्हणूनच त्यांचे कार्यकर्ते नारा देत आहेत की परळीचा लेक महाराष्ट्रात नंबर एक. तर त्यांना एक लाख चाळीस हजार मतदान हे पडलेलं आहे. राष्ट्रवादी अं, अजित पवारकडून धनंजय मुंडे हे उभा होते, तर त्यांच्या विरोधामध्ये दुसरीकडे तुतारीचे शरद पवार चंद्राचे राजेसाहेब देशमुख हे उभे होते. धनंजय मुंडेचा यावेळेचा डबल धमाका अख्ख्या महाराष्ट्रात गाजत आहे आणि याचं कौतुक सुद्धा देवेंद्र फडणवीस यांनी केलेलं आहे. त्यांना भेटायला गेलेला असं त्यांचा सत्कार करण्यात आलेला आहे. आहे नेमकं काय प्रकरण आहे सर्व आपण सविस्तर बघूया. परळी विधानसभा मतदारसंघावर सुरुवातीपासून मुंडे घराण्याचे वर्चस्व आहे. ते पुन्हा एकदा लाखाच्या वर मताधिक्य मिळवून धनंजय मुंडे यांनी सिद्ध केले असून महाराष्ट्रात पहिल्या क्रमांकाचे मताधिक्य मिळवत विजय त्यांना प्राप्त झालेला आहे. मतमोजणीमध्ये पहिल्या फेरीपासून मताधिक्य मिळवत प्रचंड मोठा विजय प्राप्त केला आहे. विजय होणारच धनंजय मुंडे यांच्या कार्यकर्त्यांनी गुलालाची उधळण करत विजय मिरवणूक काढलेली आहे. यामध्ये त्यांनी असे नारे सुद्धा दिलेले आहेत की परळीचा लेक महाराष्ट्रात नंबर एक. यावेळेस धनंजय मुंडेचा डबल धमाका सगळ्या महाराष्ट्राला हादरा बसलेला आहे, कारण की महाराष्ट्रामध्ये एवढ्या मताने आतापर्यंत कोणी निवडून आले ना, एक लाख चाळीस हजार सध्या तर ते टॉपवर आहेत. त्यानंतर दुसरे चार सदस्य आहेत, परंतु एक नंबरला धनंजय मुंडे हे आहेत. परळी विधानसभा निवडणुकीत महायुतीकडून धनंजय मुंडे व महाविकास आघाडीकडून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे राजेसाहेब देशमुख यांनी निवडणूक लढवली होती. शरद पवार यांनी परळीत येऊन सभा घेत धनंजय मुंडे यांच्या पुढे आव्हान उभे करण्याचा प्रयत्न केला, पण धनंजय मुंडे यांनी पवारांनी माझी जात काढली, पण मी जातीवर धर्मावर राजकारण करणार नाही, तर त्यांनी स्वतः केलेल्या विकासाचा पाढा वाचला. मला अभिमन्यूप्रमाणे अडकवण्याचा प्रयत्न राष्ट्रीय नेते करत आहेत, पण मी आधुनिक अभिमन्यू आहे, अडकणार नाही असे सांगत प्रचाराची धुरा मुंडे बंधू भगिनीने उचलली. त्यांच्या भगिनीचा सुद्धा यांचा या प्रचारामध्ये खूप हात आहे आणि त्यांच्या यशामागं त्यांचं सुद्धा कारण आहे, कारण की इथून पाठीमागं बंधू वर्सेस भगिनी अशी लढाई असायची, परंतु आता दोन्ही एक झाल्यामुळे त्यांना एवढं मतदान पडलेलं आहे आणि एवढ्या भरघोस मताने ते निवडून आलेले आहेत. एकाही राज्य किंवा राष्ट्रीय नेत्याची सभा त्यांनी घेतलेली नाही. पंकजा मुंडे व धनंजय मुंडे यांनी संपूर्ण प्रचार केलेला आहे यामध्ये. यामुळे परळीकरांनी तब्बल एक लाख चाळीस हजाराचे मताधिक्य मिळवले व राज्यात मताधिक्य मिळवण्याचा प्रथम क्रमांक पटकावलेला आहे धनंजय मुंडे यांनी.
कार्यकर्त्यांनी परळीचा लेक महाराष्ट्रात नंबर एक म्हणत घोषणाबाजी केलेली आहे. कार्यकर्त्यांनी खूप त्यांचा एक रॅलीमध्ये त्यांचा दिसतच असून तुम्हाला प्रचार केलेला आहे आणि एकदम आनंदमय वातावरण झालेलं होतं. दरम्यान धनंजय मुंडे यांनी सशक्त प्रचार यंत्रणा, कार्यकर्त्यांची मोठी फळी, व्यवस्थित नियोजन यामुळे विजय प्राप्त झाला. तर महाविकास आघाडीचे महाविकास आघाडीचे उमेदवार राजेसाहेब देशमुख यांची प्रचार यंत्रणा कमकुवत होती. कार्यकर्त्यांना अभाव तर निवडणूक काळात राजेसाहेब देशमुख यांनी परळी साध्या प्रचार कार्यालय सुद्धा सुरू केले नाही. मतदान केंद्रावर कुठेही प्रतिनिधी नव्हते, त्यामुळे राजेसाहेब देशमुख यांना पराभवाला सामोरं जावं लागलेले दिसून येत आहे. आणि अर्थातच धनंजय मुंडे यांना डबल धमाका आणि भरघोषाने त्यांना मत भेटलेले आहेत. परळीकरांना परळी मतदारसंघामध्ये त्यांना भरपूर प्रमाणामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये प्रेम भेटत आहे. धनंजय मुंडेंच्या यंत्रणेमध्ये एवढा विश्वास होता की आम्ही आमच्या बूथवर जास्तीत जास्त मताधिक्य मिळवून देऊ, ते मतमोजणीमध्ये दिसून आले. मताधिक्य देण्याची चढाओढ कार्यकर्त्यांमध्ये दिसून आली, म्हणून धनंजय मुंडे यांना पुन्हा विक्रम विजय प्राप्त झालेला आहे. खरंच हा विक्रमी विजय आहे, कारण की महाराष्ट्रामध्ये नंबर एकला सध्या ते आहेत. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद.